आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
चंद्रकांतदादा पाटील यांनी खुल्या चर्चेसाठी बिंदू चौकात यावं, राजू शेट्टी यांनी केलं आवाहन. सध्या राजकीय वर्तुळात मोठ्या घडामोडी चालू आहेत. कोण कोणत्या पक्षात उडी मारतो याचा काही नेम लागत नसल्याने खासदार राजू शेट्टी यांनी थेट बिंदू चौकात चर्चेसाठी यावं असं आवाहन मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं आहे. कोल्हापूर बिंदू चौकात या, कोणी घर भरले ते सांगतो. मी साखर सम्राटांकडून किती पैसे घेतले आणि तुम्ही महसूल, कृषी, सार्वजनिक बांधकामातून किती पैसे कमवले याचा हिशोब मांडण्यासाठी बिंदू चौकात खुली चर्चा करू, असे आवाहन खासदार राजू शेट्टी यांनी मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना केलं. शुक्रवारी भाजप शिवसेना हातकणंगले मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील माने यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी काढण्यात आलेल्या रॅलीत मार्गदर्शन करताना पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी खासदार राजू शेट्टी यांच्यावर स्वतःचे घर भरण्याचा आरोप केलेला होता. या आरोपाला प्रत्युत्तर देण्यासाठी खासदार राजू शेट्टी हे खासदार धनंजय महाडिक यांचा अर्ज भरण्यासाठी आले असता महानकार्यशी बोलताना चंद्रकांत पाटील यांच्या टीकेला प्रत्युत्तर देऊन समोरासमोर येऊन चर्चा करण्याचं आवाहन केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून कॅमेरामन कृष्णात कांबळेसह बरकतभाई पन्हाळकर.
निवडणुकीमध्ये प्रत्येकाला निवडणुका लढवण्याचा निश्चितच अधिकार आहे, परंतु वंचित आघाडी ही संयुक्त पुरोगामी महाआघाडीमध्ये यावी यासाठी मी स्वतः प्रयत्न केलेला होता. बाळासाहेब आंबेडकरांचे अनेक वेळा मी भेट घेऊन त्यांना विनंती केली होती. काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनाही भेटलेलं होतं, परंतु दुर्दैवानं ही आघाडी होऊ शकली नाही. परंतु माझी आघाडीच्या वंचित आघाडीच्या नेत्यांना आणि विशेषतः बाळासाहेबांना विनंती आहे की मी चळवळीतला माणूस आहे, आम्ही सगळेच चळवळीतली माणसं आहोत आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या विरोधातल्या मताच्या विभाजनाचा फायदा तिसऱ्या कोणाला तरी होऊ नये यासाठी माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या विरोधात त्यांनी उमेदवारी उभा करू नये अशी विनंती करणं माझ्या हातात आहे. ऐकली चांगली गोष्ट आहे, नाही ऐकलं तर आहे त्या परिस्थितीला सामना.